एक सौ बीस बहादूर नाव आणि ट्रेलरवरून वाटलं होतं की फरहान अख्तरचा वॉर ड्रामा असलेला चित्रपट धमाका करेल, पण सपशेल फेल ठरलाय. मेकर्सनी काय चुका केल्या आहेत आणि इतका महत्त्वाचा, संवेदनशील आणि देशभक्तीवर आधारित असलेला चित्रपट कसा गंडला, चला जाणून घेऊया. पण त्याच्या आधी कलाकृती मीडियाला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, कलाकृती मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. तर हा विषय एकोणीसशे बासष्टच्या रेजांगला इथे झालेल्या भारत चीन युद्धाचा. मेजर शैतान सिंग भाटी यांच्या फक्त एकशे वीस बहादूर जवानांनी कशा प्रकारे तीन हजार चीनी सैनिकांना भारतात घुसू दिलं नाही आणि त्यांचे जवळपास एक हजार सैनिक मारले, यावर हा चित्रपट आधारित आहे. आता आधी थोडा प्लॉट सांगतो. एकोणीसशे बासष्टला जेव्हा चीनी सैनिक लडाखमध्ये पुढे सरकत होते, त्यावेळी तेराव्या कुमाऊन रेजिमेंटला चुशूल सेक्टरमधल्या रेजांगला खिंडीचं रक्षण करण्याचं काम आलं होतं. मेजर शैतान सिंग भाटी म्हणजेच फरहान अख्तरच्या नेतृत्वाखाली एकशे वीस जवानांची टीम इथे तैनात असते. चीनला काय हवं असतं? चुशूल ताब्यात घ्यायचा म्हणजे लडाख आणि जम्मू काश्मीर त्यांच्या ताब्यात येईल. सतरा नोव्हेंबरला एक जोरदार वादळ येतं आणि यासोबतच चीनी सैनिक हल्ला करतात. मेजर शैतान सिंग यांच्या तुकडीला वरून मागे हटण्याचे ऑर्डर्स असतात, पण ते लढण्याचा निर्णय घेतात. यानंतर त्या वादळात आणि बर्फात तुंबळ युद्ध होतं आणि शेवट तुम्ही चित्रपटात पाहू शकता. चित्रपटाची पहिली मोठी चूक म्हणजे स्वतः Farhan Akhtar, कारण फरहान आर्मी ऑफिसरच्या रोलमध्ये जमून आलाच नाहीये. ना अभिनयात त्याचा दम दिसलाय ना डायलॉग डिलिव्हरीमध्ये. फरहान अख्तरच्या चेहऱ्यावर तो चामच नव्हता आणि एकंदरीत त्याच्याकडून आर्मीची वाईब येतच नाहीये. भावनिक दृश्य साकारण्यात तो कमी पडतो, हेच एकशे वीस बहादूर मधल्या त्याच्या भूमिकेत दिसून आलंय. इतक्या महान माणसाची भूमिका ही सर्वात आव्हानात्मक गोष्ट होती, पण फरहान अख्तरला मी ही भूमिका साकारतो असं का वाटलं कोणास ठाऊक. फरहानने याआधी लक्ष्य हा indian army वर आधारित असलेला कल्ट क्लासिक चित्रपट बनवला होता, पण इथे तो रायटर आणि डिरेक्टर होता. पण स्वतः आर्मी मॅनची भूमिका साकारताना तो पूर्णपणे फसलेला आहे. अगदी चित्रपटातली सर्वात महत्वाची घोषणा दादा किशन की जय ही बोलताना सुद्धा त्याच्या तोंडावरची माशी हलत नाही असंच वाटतं. जर Farhan Akhtar याचा प्रोड्युसरच असता तर हा रोल त्याच्यासाठी उत्तम ठरला असता. मेजर शैतान सिंग भाटी यांच्या पत्नीची भूमिका साकारली Raashii Khanna हिने. तिचा सुद्धा प्रभाव चित्रपटात दिसून येत नाही. त्यांच्या व्यतिरिक्त Ajinkya Deo, Ankit Siwach, Vivan Bhatena, स्पर्श वालिया, एजाज खान यांनी आपल्या भूमिका योग्यरित्या वठवल्या आहेत. खास करून डेब्यू करत असलेला स्पर्श वालिया चित्रपटाची सुरुवात आणि शेवट सुद्धा त्याच्या सोबतच होतो आणि त्याने एक यंग सोल्जर रामचंद्र यादव म्हणून परफेक्ट पात्र साकारलंय. मराठमोळे Ajinkya Deo सुद्धा आर्मी ऑफिसर म्हणून उठून दिसलेत. मुळात सहाय्यक भूमिका या लीड भूमिकेपेक्षा वरचढ ठरल्या आहेत. ही झाली कास्टची बाजू. आता थोडं म्युझिकवर येऊया. चित्रपटात तीन गाणी आहेत. तिन्ही गाणी जावेद अख्तर यांनी लिहिली आहेत आणि तिन्ही गाणी लक्षात राहणारच नाहीत अशी आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर बॉर्डर, लक्ष्य आणि एल ओ सी कारगिल या चित्रपटांची गाणी सुद्धा जावेद अख्तर यांनीच लिहिली होती आणि आजही ती आपल्या स्मरणात आहेत. पण एकशे वीस बहादूरचं एकही गाणं प्रभाव पाडू शकलं नाही. बॅकग्राऊंड स्कोअर तर तुम्हाला प्रचंड निराश करतं. देशभक्तीपर चित्रपट म्हटलं तर त्याचा सगळा भार गाण्यांवर असतो, पण इथे तो भार पेलायला कदाचित मेकर्स तयारच नव्हते असं वाटतं.
चित्रपटाचा फर्स्ट हाफ हा खूपच स्लो आहे. सोल्जर्स आणि त्यांच्या कुटुंबासोबत असलेले भावनिक ऋणानुबंध दाखवण्याचे प्रयत्न मेकर्सनी केलेत, पण इथेही तुम्ही कनेक्ट होऊ शकत नाही. विशेष म्हणजे आर्मीच्या कुटुंबाचे सीन हे वॉर ड्रामा चित्रपटाची खरी ताकद असते, पण हे सीन खूपच जास्त एव्हरेज आहेत. संवाद हा सुद्धा चित्रपटाचा वीक पॉइंट आहे. तुमच्या अंगावर शहारे आणेल असा एकही डायलॉग चित्रपटात नाही आणि जे काही डायलॉग होते ते फरहान अख्तरला एक्झिक्यूट करता आलेच नाहीयेत. इथे तुम्हाला बॉर्डरच्या सनी देओलची खूप आठवण येईल. चित्रपटाचा स्क्रीन प्ले पण फसलाय. चित्रपटात सर्वात महत्वाचं काय तर सुंदर लडाख दाखवण्यात ते यशस्वी झालेत. त्यासोबतच साठच्या दशकात सैनिक कसे वावरायचे, त्यांची वर्दी कशी होती, त्यांचं राहणीमान कसं होतं, लडाखची संस्कृती, एकंदरीत त्यांनी तो काळ उभा केलाय. शेवटची indian army आणि चायनीज आर्मी मधली कॉम्बॅट फाईट जबरदस्त आहे. चित्रपटाला तेत्सुओ नागाटा यांची सिनेमॅटोग्राफी आहे आणि ती प्रशंसेला पात्र आहे. आता जेव्हा आपण वॉर ड्रामा म्हणतो तेव्हा तो ऍक्शन आणि इमोशनवर बेस्ड असतो. इथे शेवटी शेवटी ऍक्शन आहे, पण इमोशनवर मेकर्सना खेळताच आलं नाही. अगदीच Farhan Akhtar म्हणजेच मेजर शैतान सिंग भाटी शहीद होतानाचा सीन सुद्धा इमोशनल करत नाही. आता थोडं डिरेक्टर बद्दल जाणून घेऊ. याचं डिरेक्शन केले रजनीश घाई यांनी. तसं इंडस्ट्रीमधलं फार मोठं नाव नाहीये, पण इथेही घाई यांना मोठी उडी घेता आली नाही. फक्त शेवटचे वॉर सीन त्यांनी परफेक्ट शूट केलेले आहेत. एवढ्या महत्वाच्या विषयाची रायटिंग खूपच कमजोर आहे, जी केली आहे राजीव मेनन यांनी. ते indian army च्या बहादुरांची इन्स्पायरिंग गोष्ट घेऊन आले हे उत्तम, पण ती त्यांना मांडता आली नाही. हे खरं आहे की या युद्धाची धाकता इथे जाणवते आणि कशा प्रकारे आपले सैनिक त्यावेळी लढले असतील हे कळून येतं. परमवीर चक्राने सन्मानित असलेल्या वीराची गोष्ट दाखवणं यातून हे दिसून येतं की मेकरचा हेतू चांगला होता, पण तशा भावना दिग्दर्शक आणि लीड ॲक्टर Farhan Akhtar यांना जोडता आल्या नाहीत. चित्रपटावर थोडासा बॉर्डरचा प्रभाव दिसून येतो, पण तुम्ही बॉर्डरची अपेक्षा घेऊन जाल तर निराश व्हाल. जर ऍक्टिंग, स्क्रीन प्ले, म्युझिक आणि डायलॉग अधिक मजबूत असते तर हा चित्रपट भारीच झाला असता, यात शंका नाही. पण तरीही आपल्या बहादूर जवानांचं शौर्य, त्यांचं बलिदान पाहण्यासाठी तुम्ही एकदा हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन बघू शकता. kalakruti media एकशे वीस बहादूर चित्रपटाला देत आहे पाच पैकी दोन स्टार्स.
रसिका हो, kalakruti media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी kalakruti media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.